आठवड्यात एकदा लेकरांना खाऊ घालणार नक्की?
वाडी जे काय इथं उपक्रम राबले तर चांगल्या पद्धतीनं राबले तर आणि मूळ मेहनत करून व्यवस्थित केलं, त्यांचं पूर्ण पूर्ण अभिनंदन आहे.
हां हां.
शिरवळवाडी इथे आज निपुण माता गट आलेला आहे आणि त्यांनी वेगवेगळे बघा निपुण उत्सवाद्वारे वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत आणि इतके सुंदर पदार्थ आहेत की सगळ्यांनी वेगवेगळे पदार्थ तयार केले आहेत आणि पौष्टिक पदार्थ, जेणेकरून त्यांच्या मुलांची रोगकारक शक्ती काय वाढेल, जास्त वाढेल. आणि इतक्या सुंदर माता सुगरण आहेत की आम्हाला वाटलं नव्हतं एवढ्या चांगलं पदार्थ करतील म्हणून. आणि सर्व मातांचं मी काय करते, आभार मानते आमच्या शाळेच्या वतीने.